नाटक, मालिका, चित्रपट याशिवाय वेब सिरीजमध्ये आपल्या अभिनयाची छाप उमटवणारा अभिनेता म्हणून शशांक केतकर यांना ओळखलं जातं. त्यांनी आजवरती अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम देखील केलं आहे. याशिवाय गेल्या काही वर्षात मराठीसह हिंदी प्रोजेक्ट्समध्ये सुद्धा शशांकने काम केलं आहे. अभिनेत्याची महत्त्वपूर्ण भूमिका असलेली गुन्हा सिरीज गेल्या वर्षी प्रेक्षकांच्या भेटीला आली. या सिरीजचा पहिला भाग जून 2024 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यानंतर आता या सिरीजचा तिसरा भाग जानेवारीमध्ये प्रदर्शित करण्यात आला आहे. मात्र दुसरा भाग आला तरी पहिल्या भागाचे पैसे परवापर्यंत मिळाले नव्हते, असे सांगत अभिनेता शशांक केतकरने सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आहे. पहिल्या सीझनचे पैसे न मिळाल्याने शशांकने दुसऱ्या सीझनला डबिंगला नकार दिला होता. यामुळे त्याच्याऐवजी एका वेगळ्या डबिंग आर्टिस्टकडून काही सीनसाठी डब करून घेण्यात आलं, असं अभिनेत्याने त्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. शशांक केतकर पुढे म्हणाला, GUNAAH Season 2 आजपासून सुरू, पण सीझन 2चं शूटिंग संपलं होतं तरी सीझन 1चे पैसे परवापर्यंत मिळाले नव्हते आणि सीझन 1चे पैसे मिळाल्याशिवाय सीझन 2 डब करणार नाही अशी अट घातल्यामुळे अनेक सीन्समध्ये माझ्याऐवजी एका डब आर्टिस्टकडून वाक्य डब करून घेण्यात आली आहेत. यानंतर शशांक म्हणतो, याविषयी मी डिटेलमध्ये नक्कीच बोलेल.